लठ्ठपणा ही काही निव्वळ शरीरस्थिती नव्हे, तर तो एक गंभीर असा जीवनशैलीजन्य आजार आहे. आपण मात्र या लठ्ठपणाला एक चेष्टा समजत आलेलो आहोत, कारण आपण इतर दुसरे आजार जसं डायबिटीस, कॅन्सर किंवा पॅरालिसिस या आजारांची चेष्टा करत नाही आणि अशा व्यक्तींच्या प्रती आपण नेहमी मदतीचा हात पुढे करत असतो आणि त्या आजारातून ती व्यक्ती बाहेर कशी येईल यासाठी आपण शक्य ती मदत करण्याचा प्रयत्न करतो. परंतु याच्या उलट एखादी लठ्ठ व्यक्ती जिचं वजन वाढलेलं आहे, त्यांना वजन कमी करायचा प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीच्या घरातील लोकांपासूनच चेष्टा मस्करी करायला सुरुवात होते आणि मग घरातूनच चेष्टा मस्करी केल्यामुळं ती व्यक्ती नाउमेद होते आणि आधीच त्रासलेला माणूस आणखी नाउमेद होतो किंवा होऊ शकतो. आणि त्यामुळं कुठल्याही लठ्ठ व्यक्तीच्या मनामध्ये वजन कमी करण्यासाठीच्या ज्या उपाययोजना चाललेल्या असतात ना, त्या सर्व उपाययोजना बंद करते ती व्यक्ती आणि आहे त्या शरीराचा स्वीकार करून आजूबाजूला चाललेली चेष्टा केवळ गंमत म्हणून स्वीकारायचा प्रयत्न करते आणि जास्त वजनवाढीमुळे नंतर उद्भवलेल्या समस्या किंवा गंभीर आजार जर उद्भवला तर तेच आजूबाजूचे लोक त्या व्यक्तीला सल्ला द्यायला सुरुवात करतात की मी सांगितलं होतं तू आधीच वजन कमी करायला पाहिजे होतं. त्यामुळे या वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये फक्त स्वतःच्या मनाचं ऐका. ऑल the best मी म्हणेल तुम्हाला या वेट लॉसच्या जर्नीमध्ये आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, व्हिडिओसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमंडळीसोबत शेअर करा. धन्यवाद.